सार्वत्रिक निवडणूक झालेली आहे आणि माझ्या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आणि आपले पालकमंत्री नगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि आपले सर्व युवा नेते सर्वांचे लाडके सुजय दादा विखे पाटील यांनी जो माझ्यावर विश्वास टाकला आणि मला या क्रमांक मध्ये उमेदवारी दिली मी सांगायला मला आनंद वाटतो माझ्या माता भगिनींना सगळ्यांना माझा खूप आनंद झालेला आहे त्यांनी मला ज्या वेळेस आपली निवडणूक लागली त्यावेळेस महत्व देत आणि जर तुम्ही फॉर्म भरा माझ्या माता भगिनींचं बंधूंच खूप प्रेम असल्यामुळे आणि त्यांच्या इच्छेसाठी हा मी फॉर्म भरलेला आहे आणि सांगायला आनंद अजून वाटतो त्या ज्या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये नगराध्यक्ष होते त्यावेळेस या दहा वीस वर्षामध्ये जे काम करत आहे ते सर्व सामाजिक कार्यकर्त्यांचं सा काम करत आहे माझ्या माता भगिनीच मी काम करत आहे आज जी मला पावती मिळाली आहे उमेदवारी भरण्याचा अर्ज मिळालेला आहे त्या माझ्या आ, विखे पाटले सा, दादा विखे पाटलांच आणि माझ्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचे मनापासून मी आभार मानते त्यांनी माझ्या जो विश्वास टाकला मी माझ्या विश्वासाला पात्र राहणार कधीही तडा जाऊ देणार नाही हा शब्द मी माझ्या साहेबांना देते धन्यवाद जय हिंद जय जह महाराष्ट्र